शेतकरी बंधूंनो, आता हे जे सौर मागेल त्याला सौर कृषी पंप आहे, याचं इन्स्टॉलेशन बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. मी आता तुम्हाला खालून दाखवतो. हा सिमेंटचा ब्लॉक आहे, म्हणजे सहा फुटापर्यंत, सहा साडे सहा फुटापर्यंत हा खड्डा खाणला होता आणि ह्या खड्डा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटने भरून घेतलेला आहे. खडी आहे त्याच्यामध्ये त्याला सपोर्ट केलेला आहे. सा साधारणपणे दोन बाय दोन फूट रुंद आणि सहा फुटाचा खोल खड्डा आहे. आता याच्यामध्ये हा एकच अँगल टाकलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हा जो अँगल आहे हा अँगल एक टाकलेला आहे. हे वरचं जे पॅनल आहे या पॅनलला चार अँगल लावलेले आपण या ठिकाणी बघू शकता. आता याच्यामध्ये याला अजून एक या ठिकाणी एक बॉक्स आहे. हा जो मोटरचा जो स्टार्टर आहे तो स्टार्टर आपण याला म्हणूया. इथूनच मोटर चालू केली जाते. म्हणजे हे पॅनल आहे, ह्या पॅनलचा करंट एकत्र केला जातो आणि इथून काय केला जातो, डायरेक्ट मोटरला या ठिकाणी आपण या ठिकाणी केबल बघू शकता, ही मोटरला गेली. आता या ठिकाणी आपल्याला एक हिरवी वायर भेटते, म्हणजे थ्री फेज असते, त्या थ्री फेजमधली जो आर्थिंग आहे, आर्थिंग म्हणतो आपण त्याला, तर ही आर्थिंग या ठिकाणी जोडलेली आहे. हे जे आहे हे वीज रोधक आहे, म्हणजे पावसाळ्याच्या वातावरणामध्ये काय केलं जातं की जी वीज आहे ती वीज पडली जाते तर ती त्याच्यावरती पडू नाही, इथे खेचली जावी याच्यासाठी म्हणजे हे लोखंड वापरलेलं आहे आणि तिकडे वीज खेचली जाऊ शकते आणि याचं सगळ्याचं काय होऊ शकतं, नुकसान होऊ शकतं. तर हे नुकसान होऊ नये म्हणून या ठिकाणी वीज रोधक जे यंत्र आहे ते वीज रोधक यंत्र या ठिकाणी बसवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे चांगल्या पद्धतीचं एक गव्हर्नमेंटची स्कीम आहे, या स्कीमचा आपण लाभ घ्यावा हीच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती.